हॅलो नमस्कार, सर्व खाद्यप्रेमींचं Sneha's kitchen corner मध्ये मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत मस्त झणझणीत पिठलं भाकरीचा मेनू. त्यासाठी मी मस्त मिरच्या थोड्याशा भाजून घेते डाग पडेपर्यंत. त्या पोपटी कलरच्या मिरच्या आहेत त्या बिना तिखट आहेत आणि डार्क ग्रीन हिरव्या मिरच्या आहेत त्या थोड्या तिखट आहेत. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ह्यात मी थोड्याशा लसूणही टाकलेल्या आहेत, लसणाच्या चार पाच पाकळ्या. आता आपण हे वाटून घेऊयात. मी ह्यात घातलेले आहेत मिरची, लसूण, जिरे आणि भरपूर अशी फ्रेश कोथिंबीर घालून असं हे ताजं फ्रेश वाटण तयार करून घ्यायचं. त्यांना आपल्या पिठल्याला खूप छान टेस्ट येते. तुम्ही बघू शकता मी कढई ठेवलेले आहे, तेल छान तापवून घेतलेलं आहे. त्यात जिरे मोहरीची मस्त खमंग अशी फोडणी करून घ्यायची. जिरे मोहरी छान फुलू द्यायचे. त्यात ठेचलेला लसूण घातलेला आहे मी चार ते पाच पाकळ्या. आपण लसूण दोन ठिकाणी वापरलेला आहे, वाटणातही वापरलेला आहे आणि फोडणीतही वापरलेला आहे. खरं तर लसणामुळं पिठल्याला खूप छान टेस्ट येते. तो छान खरपूस रंगावर असा भाजून घ्यायचा. मग आपला लसूण छान भाजलेला आहे. त्यात आपण घालतोय थोडीशी हळद आणि एकदम पाव चमचा हिंग घातलेला आहे. आणि यात मी गरम पाणी घालते. हे आपण पिठलं असं घोटून करणार आहोत, वैरून घेणार आहोत त्यात पीठ. कुठंही आपण पाण्यात पीठ मिक्स नाही केलेलं. तुम्ही ह्या पद्धतीनं नक्की पी पिठलं करून बघा, खूप छान होतं. आणि आता आपण हे ठेचलेलं वाटून घेतलेला लसूण मिरचीचं वाटण घालतोय. हे वाटण तुम्ही कमी जास्त घालू शकता. आणि जर तुम्हाला तिखट पिठलं करायचं नसेल तर तुम्ही फोडणीत कांदा ॲड करू शकता, त्यामुळे तिखटाची चव जरा कमी होते. हे बघा मस्त दणदणीत अशी उकळी आलेली आपल्या पाण्याला. त्यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि हे भाजलेल्या शेंगदाणे मोठे मोठे कुटून घेतलेले आहेत खलबत्त्यात, अजिबात मिक्सरचे वापरलेले नाही आहेत. आणि पाण्याला उकळी आल्यावर असं हे बेसन हातांनी वैरून घ्यायचं आहे त्यात, म्हणजे त्याची टेस्ट छान येते. बघू शकता मी कसं वैरते, एका हातानं कंटिन्यू हलवत राहायचं, गाठी गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत. आणि आपल्याला हवं तेवढं पा घट्ट पातळ ठेवायचं पिठलं. खूप छान लागतं ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, अगदी भातासोबतही हे पिठलं खूप छान टेस्ट देतं. बघा असे बुडबुडे यायला लागले की आपलं पिठलं मस्त खमंग असं तयार आहे. खरंच खूप छान गरम गरम हे पिठलं खायला छान लागतं. तुम्ही नक्की माझ्या पद्धतीनं पिठल्याची रेसिपी करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि ह्यावर मी घातलेली चिरलेली अशी मस्त फ्रेश कोथिंबीर. कुठल्याही फाईव्ह स्टार हॉटेलमधल्या खाण्यापेक्षा नक्कीच पिठल्या भाकरीची चव ही खरंच खूप टेस्टी असते, खूप मस्त असते. तुम्हाला कशी वाटली माझी पिठल्याची रेसिपी मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. मी आता तुम्हाला माझं ताट दाखवते काय काय बनवलेलं आहे. मी आता पिठलं घेतलेलं आहे, मस्त गरम गरम पिठलं वाढून घेते. त्यासोबतच मी शेंगदाणे दिलेले आहेत आणि मस्त ज्वारीची गरमागरम भाकरी आहे. हा माझा संध्याकाळच्या जेवणाचा बेत आहे, बघू शकता. आणि गाजराची कोशिंबीर आहे, चिरलेला कांदा आहे, मस्त गावरान बेत बनवलेला आहे मी. आणि आहे ही कारल्याची सुकी भाजी बनवली आहे. मला नक्की कमेंट्समध्ये सांगा माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आवडली तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you, thank you for watching. परत भेटू नवीन व्हिडिओसहित.